नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, अंगणवाडी मुख्य सेविका या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये सगळ्या माता भगिनी अत्यंत आतुरतेनं अगदी चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत आणि त्याच अनुषंगानं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आपण या ठिकाणी इथं आलेलो आहोत. ठीक आहे, चला आजच्या सेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ही अपडेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल की पटपट पटपट एकदा सगळ्या तुमच्या फ्रेंड्सला लिंक शेअर करायची आहे. ठीक आहे, आणि लिंक शेअर केली की लगेच आपण या ठिकाणी काय करणार आहोत, आपल्या या अपडेटला इथं हे करणार आहोत. ठीक आहे, मी तुम्हाला यापूर्वी सांगितल्याप्रमाणे की आपली जी बॅच आहे ती पंधरा तारखेपासून नव्यानं या ठिकाणी सुरू होते आहे. सो ती एक लक्षात घ्यायची आहे. ठीक आहे, ज्याची फीस चोवीसशे नव्याण्णव रुपये आहे आणि त्याच्या निमित्तानं दिवाळी जी येत आहे त्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी ऑफर सुद्धा त्या बॅचवरती ठेवलेली आहे. चला पटपट पटपट सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करा आणि लगेच आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. चला, उद्यापासनं आपल्या अभ्यासाला अगदी मजबूती देणं गरजेचं आहे. त्याच्या संदर्भामध्ये लगेच या ठिकाणी गणेश सर सुद्धा लाईव्ह येतील. ठीक आहे, चला, जाहिरात येणार आहे का? तर लक्षात ठेवा, जाहिरात येणारच आहे. त्याच संदर्भामध्ये प्रशासनानं पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, ज्या काही ज्या अटी म्हणजे याचे नवीन सेवा प्रवेश नियम जे आहेत ते दाखल इथं नव्यानं आपल्याला दिलेले पाहायला मिळतात. त्याच अनुषंगानं आपण या ठिकाणी ही अपडेट पाहणार आहोत. ठीक आहे, कारण नवीन सेवा प्रवेश नियम आले आहेत, त्याच्यामध्ये काय काय नव्यानं ॲडिशन केलं आहे, काही अटी होत्या त्या काढून टाकण्यात आलेल्या आहेत, त्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, चला पुन्हा एकदा विनंती असेल की पटकन एकदा काय करायचं तर आपल्या सर्व फ्रेंड्सला पटकन एकदा लिंक शेअर करायची. सेशनला लाईक केलं नसेल तर लाईक करायचंय. चला ठीक आहे, काय असेल सर एज्युकेशन ग्रॅज्युएशन लेवलची या ठिकाणी असते. चला सगळं बोलतो सगळं बोलतो आहे. चला सगळं सगळं या ठिकाणी फक्त या ठिकाणी लिंक शेअर करा, सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करा, लाईक करा, एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि आपण आपल्या अपडेटला लगेच सुरुवात करूया. ठीक आहे, सरळ सेवा मार्फत येणार आहे का? येस, डेफिनेटली सरळ सेवा सुद्धा येणार आहे, अंतर्गतची सुद्धा आहे. सगळ्या बाबतची अपडेट आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला करूया सुरुवात. चला हा लिंक शेअर करायची आणि लाईक करायचे, पटकन एकदा लाईक करायचं आहे. ठीक आहे, चला अंगणवाडीची जी बॅच आहे पंधरा तारखेपासून सुरू होते आहे, सगळ्यांनी याची दखल घ्यायची आहे. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून ही नवीन बॅच या ठिकाणी स्टार्ट होते. फ्रेशमध्ये तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, फ्री हा सध्या ऑफर आहे चोवीसशे नव्याण्णव आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट ऑफर मिळणार आहे. ठीक आहे, डिस्काउंट मिळणारच आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण असणार नाही. फक्त दोन हजार रुपयामध्ये या ठिकाणी ही बॅच तुम्हाला अवेलेबल करून देतो आहोत. एक वर्ष व्हॅलिडिटी असणार आहे, त्याच्यामध्ये सरळ सेवा असो अंतर्गत असो सर्वांसाठीच असणार आहे. ठीक आहे, चला आपल्या या ठिकाणी सेशनला आता सुरुवात करूया. अपडेट काय आहे आणि कधीची आहे ती तुम्हाला स्पष्टपणे दाखवून देतो. ठीक आहे, इथं जर तुम्ही परिपत्रक पाहिलं तर या ठिकाणी काय आहे, अंगणवाडी सेविका पदावर मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावर निवडीद्वारे पदोन्नतीनं नियुक्ती करताना संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र सादर करण्याकरिता अटी शिथिल करण्याबाबत. बघा, यापूर्वी या ठिकाणी अंतर्गत भरती प्रक्रिया म्हणजे यांनी डायरेक्टली म्हटलेलं आहे की अंगणवाडी सेविका या पदावरून मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका, मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका त्याला एकत्रित इंग्लिशमध्ये आपण सुपरवायझर म्हणत असतो. या संदर्भामध्ये लक्षात ठेवायचं की यस दोन हजार आपण करणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये संगणक अर्हता म्हणजे तुम्हाला कॉम्प्युटर तुमची M S C I T होणं हे कंपल्सरी केलं गेलं होतं, त्याला शिथिलता देण्याचा या ठिकाणी निर्णय निर्णय हा सामान्य प्रशासन विभागानं घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. बघा या ठिकाणी जी डेट आहे दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजची डेट आहे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिनांकाचा हा जी आर नुकताच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामुळं याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर एक मोठी शिथिलता इथं तुम्हाला दिलासा या ठिकाणी मिळतोय. ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे आणि वयाची अट ज्यांनी कंप्लीट केली आहे त्यांच्यासाठी प्रामुख्याने हा फॉर्म भरता येणार आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, चला बघा आता इथं हा जी आर काय सांगतोय. ठीक आहे, कोणाचा आहे? सामान्य प्रशासन विभाग, सामान्य प्रशासन विभाग, साम त्याच्यानंतर या ठिकाणी महिला व बाल विकास विभाग आणि महिला व बाल विकास विभाग अधिसूचना अशा प्रकारच्या या ठिकाणी या संदर्भामध्ये आहे. संदर्भ क्रमांक तीन अन्वये महिला व बाल विकास विभागाच्या आधिपत्याखाली एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत म्हणजे काय तर I C D S अंतर्गत मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदाचे सेवा प्रवेश नियम निश्चित करण्यात येत आहेत. ठीक आहे, I C D S चे जे काही सेवा प्रवेश नियम आहेत ते नव्यानं निश्चित केले जात आहेत. त्यामध्ये त्यामध्ये बघा या ठिकाणी या पदावर मर्यादित विभागाद्वारे परीक्षेद्वारे निवडीद्वारे नियुक्त करण्यासाठी तरतूद करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक चार अन्वये त्याच्यामध्ये वरचा संदर्भ तुम्हाला दिलाय. मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाच्या चार सहा दोन हजार एकवीसच्या सेवा प्रवेश नियमातील नियम अकरा स्तर पदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने हिंदी व मराठी भाषा. आता याचं म्हणणं काय माहिती आहे का की जे काही येणाऱ्या कालखंडामध्ये जाहिरात येत आहे, ठीक आहे, जाहिरात आलेली आहे, तर त्या जाहिरातीमध्ये संगणक पात्रता या ठिकाणी कंपल्सरी केली गेली होती आणि मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषेचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे किंवा त्या तुम्ही ते परीक्षा पास असलं पाहिजे, अशा प्रकारची एक अट याच्यामध्ये घातली गेलेली होती. आणि बऱ्याच ज्या काही अंगणवाडी सेविका आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, त्यांना या परीक्षेपासून किंवा या परीक्षेचा फॉर्म भरण्यापासून वंचित राहावं लागलेलं होतं. तर त्याबाबत आपण या ठिकाणी आयुक्तांना सुद्धा निवेदनं दिलेली होती आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मेल असतील, मेसेज मेल केलेले होते आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी हे तुम्हाला सेवा प्रवेश नियम इथं काय करण्यात आले तर शिथिल करण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे तुमच्याकडे संगणक अर्हता नसेल तरीही तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि ज्यांच्याकडे दोन्ही भाषेचं जरी प्रमाणपत्र नसेल तरीही तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. फक्त अट काय आहे तर त्याच्या नियुक्तीच्या नंतर जेव्हा तुम्हाला नियुक्त केलं जाईल त्याच्यानंतर इथं निहित वेळेमध्ये त्यांनी तुम्हाला वेळ दिला जाईल सहा महिने एक वर्षाचा, त्या वेळेमध्ये तुम्हाला ते संगणकाचं प्रमाणपत्र धारण करावं लागणार आहे. तुम्हाला सूट दिली याचा अर्थ असा नाही आत्ता तुम्हाला नसलं तरी चालेल, पण जॉईनिंगच्या नंतर तुम्हाला वेळ दिला जाईल आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला ते प्रमाणपत्र त्यांना सादर करावं लागणार आहे. अशा प्रकारची अट साधारणतः या ठिकाणी आपल्याला दिलेली पाहायला मिळते आहे. ठीक आहे, चला निकाल लागला का? हो, फेब्रुवारीमध्ये झालेला त्याचा निकाल लागला ना. ठीक आहे, त्याचा निकाल लागलेला आहे. त्याच्यामधले आपल्या काही माता भगिनींचा बऱ्याच प्रमाणामध्ये सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला त्याची लवकरच यादी सुद्धा, नावं सुद्धा आणि काहींना आपण आपल्या प्लॅटफॉर्मवरती सुद्धा घेऊन येणार आहोत. त्यामुळं इथं कसल्याही प्रकारची चिंता करण्याचं काही कारण नाहीये. ठीक आहे, लवकरच आपल्या प्लॅटफॉर्मवरती त्यांना आणलं जाईल, तुमच्या प्रत्यक्षपणे त्यांना या ठिकाणी आणलं जाईल. ठीक आहे, अंगणवाडी सेविका मानधनी पदावरून मुख्य सेविका पदावरती जी काही प्रमोशन केलं जात आहे, म्हणजे अंतर्गत भरती प्रक्रिया जी राबवली जात आहे. ठीक आहे सर, टेक्निकल पार्टसाठी वेगळी बॅच ठेवा ना, एवढे होईल होईल ती सुद्धा स्वतंत्र बॅच सुद्धा आपण या ठिकाणी लॉन्च करणार आहोत. टेक्निकल बॅचसाठी सुद्धा स्वतंत्र असणार आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. ॲप डाउनलोड करायचं आहे, उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करून घ्या, तिथून तुम्हाला ते जॉईन करून घेता येईल. ठीक आहे सर, ही भरती अंतर्गत आहे का सरळ सेवा? अंतर्गत भरतीचे सेवा प्रवेश नियम या ठिकाणी इथं प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय शिथिलता देण्यात आलेल्या आहेत. एक एक अशी आहे की जे संगणक अर्हता जे आहे, संगणक म्हणजे तुमच्याकडं M S C I T असावी लागते, त्याला शिथिलता दिली गेलेली आहे. आणि दुसरं जे आहे, दुसरं काय आहे तर याच्यामध्ये या ठिकाणी भाषा, बरोबर, मी तुम्हाला यापूर्वी म्हटलं होतं की याला शंभर टक्के शिथिलता त्यांना द्यावाच लागेल. जो जी आर आहे तो जी आर काय सांगतो तर जॉईनिंगच्या नंतर सहा महिन्यामध्ये हे सर्टिफिकेट त्यांना सादर करावं लागतं. तरीही काही माता भगिनींना या प्रक्रियेमधून वगळण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेला होता आणि त्याला चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी प्रतिसाद देऊन मेल करून या ठिकाणी काय केलंय तर ह्या शिथिलता आपण या ठिकाणी करून घेतलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, येस, वयोमर्यादेच्या संदर्भामधला सुद्धा जी आर पुढच्या दोन दिवसामध्ये लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे, त्यामुळे ते सुद्धा चिंता करण्याचं काही कारण नाहीये. बघा, इथं जर अंतर्गत भरती प्रक्रियेला वेळ घेत असेल तर निश्चितपणे सरळ सेवा भरती प्रक्रिया सुद्धा लवकरच या ठिकाणी राबवली जाणार आहे. ग्रामीण प्रकल्पांतर्गत, बरं का, लक्षात ठेवा, ग्रामीण प्रकल्पांची सरळ सेवेची जी जाहिरात आहे ती सुद्धा लवकरच येणार आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाहीये. आता इथून पुढं अभ्यासाला चांगल्या पद्धतीनं वेळ द्या, व्यवस्थित पद्धतीनं शेड्यूल तयार करा आणि त्यानुसार या ठिकाणी काय करायचंय, या भरती प्रक्रियेला सामोरं जायचंय. अशा प्रकारची संधी पुन्हा येणार नाही. ठीक आहे, आणि विषय तुम्हाला माहिती आहेत कोणते आहेत, मराठी आहे, इंग्लिश आहे, जी के I C S आहे, मॅथ्स रिजनिंग आहे. ठीक आहे, आणि सोबतीनं काही सरळ सेवेला कॉम्प्युटर तुम्हाला पाहायला मिळतं.
यस, सरळ सेवेमधून सुद्धा जाहिरात येणारच आहे. त्यामुळे मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की सरळ सेवेची सुद्धा ही आत्ता जर बघितली तर या ठिकाणी अंतर्गत भरती प्रक्रियेचा हा जी आर आहे, त्यामुळं लक्षात ठेवा हा जी आर जरी अंतर्गत भरती प्रक्रियेचा असला तरीही Saral Seva Bharti प्रक्रिया सुद्धा राबवण्यात येत आहे. ठीक आहे, ग्रामीण प्रकल्पाची सरळ सेवेची जाहिरात ही लवकरच येणार आहे, त्यामुळं तयारीला लागायचंय आणि तयारीला वेग द्यायचा आहे. आत्ताच या ठिकाणी ॲप डाउनलोड करा आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, मेंटॉरशिप बॅच ज्यांना जॉईन करायची त्यांनी मेंटॉरशिप बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, ती सुद्धा आपण व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी चालवतो आहोत. जे बॅचमध्ये आहेत त्यांना निश्चितपणे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, आमच्या ज्योती पाटील मॅडम असतील वगैरे सगळे या ठिकाणी जे काही आहेत ते आपल्या याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, मेंटरशिप बॅचचे कॅन्डिडेट तुम्हाला पाहायला मिळतील, तर त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे ते निश्चितपणे तुम्हाला शेअर करतीलच. ठीक आहे, चला, प्रत्येकाकडून व्यवस्थित पद्धतीने टार्गेट देऊन अभ्यास करून घेतला जातो. अशा प्रकारची महाराष्ट्रातली सर्वोत्तम आणि एकमेव बॅच ही उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला पाहायला मिळते आहे. सर फक्त I C D एसच्या सिलेबससाठी बॅच घ्या, कमी प्रा हो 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 I C D एसच्या बॅचसाठी सुद्धा या ठिकाणी I C D एसची सुद्धा फक्त तांत्रिक अभ्यासक्रमाची स्वतंत्र बॅच सुद्धा उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ॲपवरती अवेलेबल आहे. लवकरात लवकर जॉईन करून घ्या आणि आपण काय करायचं या ठिकाणी ही बॅच तुम्ही स्टार्ट करून घेऊ शकता. ठीक आहे, चला, यस, फक्त तांत्रिक सिलेबसची जर बघितलं तर ती सुद्धा आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती काय आहे, बॅच अवेलेबल आहे, ज्याची त्याची फी सुद्धा पंधराशे रुपये आहे. ठीक आहे, पंधराशे रुपये आहे, पण फक्त आणि फक्त या ठिकाणी नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण ती तांत्रिकची बॅच अवेलेबल करून देत आहोत संगणकासह. ठीक आहे, संगणक सुद्धा याच्यामध्ये असणार आहे, टेस्ट सिरीज असणार आहे, हे सगळं तुम्हाला या नऊशे नव्याण्णव रुपयाच्या बॅचमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, चला, हो सर, खूप चांगली गायडन्स आहे आणि शिकवले पण खूप चांगले समजले तसं आहे. ठीक आहे, येस डेफिनेटली, त्यामुळं चिंता करण्याचं काहीही कारण असणार नाहीये. ठीक आहे, चला, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मिळतील. नेक्स्ट सेशनमध्ये तुम्हाला लवकरच याच्या अभ्यासाची स्ट्रॅटजी काय असली पाहिजे याबाबत आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, येणारा कालखंड हा तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन येतो आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी ही तुमची आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, अशा प्रकारच्या जाहिराती या पुन्हा पुन्हा येत नाहीत. ठीक आहे, हो, फॉर्म फिल कधीपासून सुरू करता? लवकरच या ठिकाणी मी तुम्हाला तेच म्हणलं की आत्ता हे एक परिपत्रक अजून येणं बाकी आहे, एक परिपत्रक अजून येणं बाकी आहे, त्याच्यानंतर फॉर्म सुरू होणार आहेत, त्यामुळे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, येस येस डेफिनेटली जागा भरपूर रिक्त आहेत, त्यामुळे त्या जागा या ठिकाणी काय केल्या जाणार आहेत, भरल्या जाणारच आहेत, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. ठीक आहे, चला, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बाळगू नका. प्रत्येक जाहिरात ही येणाऱ्या कालखंडामध्ये पुढच्या येणार म्हणजे येणारच. ठीक आहे, कोणाला जॉईन करायचं असेल तर नक्कीच करा, खूप फायदा होईल, खूप छान पद्धतीने शिकवली जाते. ते येस येस डेफिनेटली. ठीक आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की जे विद्यार्थी आहेत ज्यांनी जॉईन केलेलं आहे त्यांचाच अनुभव ते या ठिकाणी काय करतायत तर स्पष्ट करताना तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, चला, सरळ सेवेला अनुभव नसला तरीही चालत असतो. Saral Seva Bharti प्रक्रियेमध्ये ज्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्या प्रत्येकाला फॉर्म भरता येतो. अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये फक्त या ठिकाणी अनुभव असावा लागतो, एवढीच या ठिकाणी अट आहे. ठीक आहे, चला, जागा निघणार आहेत का? फार्मासिस्टच्या जागा येतील सर. दुसऱ्या अजून महानगरपालिकेच्या अंतर्गत जाहिराती ज्या आहेत त्या महानगरपालिकेमध्ये सगळ्या महानगरपालिकांमध्ये या फार्मासिस्टच्या जागा असणार आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या आस्थापन आहेत त्या भागामध्ये सुद्धा या ठिकाणी जिथं तुम्हाला निघणारच आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाहीये, लवकरच ती येऊन जाईल फार्मासिस्टच्या जागा. त्याची अपडेट सुद्धा तुम्हाला लवकरच देतो की कुठं कुठं किती प्रमाणामध्ये जागा उपलब्ध आहेत. ठीक आहे, चला चला, ठीक आहे, चला थांबूया आपण. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक केलं नसेल त्यांनी चॅनल व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या सर्व ग्रुपपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. ठीक आहे, चला, ठीक आहे, चला थांबूया. पुढे लगेच सेशन आहे. येणाऱ्या भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने आपण आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलवरती मोफत सेशन अरेंज केलेले आहेत. पुढचं सेशन आठ वाजता मराठीचं असणार आहे, सर्वांनी जॉईन करायचं आहे. ठीक आहे, सर्वांनी जॉईन करायचंय. चला, ठीक आहे, चलो, all the best all of you. तयारीला लागा आणि आता अभ्यासाला वेळ द्या. चांगल्या पद्धतीनं अभ्यास करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि येणाऱ्या संधीचं सोनं करून घेणं सुद्धा ते आपलीच जबाबदारी आहे. ठीक आहे, all the best all of you. Utkarsh institute तुमच्यासोबत कायमच असणार आहे. ठीक आहे, चला.